आज दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हिंगोली येथे सकाळी ठीक 9 वाजता सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिवशंभो ढोल पथकाच्या वतीने मानवंदना देण्यात आली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे अध्यक्ष मधुकरराव मांजरमकर, आमदार संतोष बांगर, सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट उल्हास पाटील, पत्रकार कल्याण देशमुख, बालाजी वानखेडे, खंडेराव सरनाईक, प्राध्यापक केळे, प्रकाश ठाकरे, हेंबाडे सर, गणेश गरड, सहाय्यक समाज कल्याण आयुक्त यादव गायकवाड, ॲडव्होकेट दीपक मांजरमकर, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, डॉक्टर दीपक मोरे, कवी कलानंद जाधव, राजकुमार वायचाळ, वकील संघाचे अध्यक्ष सुनील भुक्तार, हरिभाऊ मुटकुळे, शिवशंभो ढोल पथक प्रमुख योगिता देशमुख, सुनीता मुळे, वैशाली पाटील, ज्योती कोथळकर, साधना घ्यार यांच्यासह महिला भगिनी, भीम सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
जयंतीच्या या ठिकाणी मनपूर्वक आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला वाटतं की बाबासाहेबाला म्हणजे बाबासाहेब जर नसते तर आपण सर्व कोणीच नसतो. त्या बाबासाहेबामुळं हा देश चालला आहे आणि बाबासाहेबाच्या हा जयंती, त्यामुळे आज तर मला मतदारसंघामध्ये म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत 34 ठिकाणी भेटी द्यायच्या. आता जेवढ्या भेटी देणं होतील, तेवढ्या शक्य होतील तेवढ्या त्या ठिकाणी आम्ही भेटी देतो.